एक योग्य खासदार निवडून आणायचा आहे. पण तुमच्या सगळ्यांचा उत्साह या ठिकाणी बघितल्यानंतर मला आजच असं वाटतं की nilesh lanke हे आपले खासदार हे ऑलरेडी झालेले आहेत. त्यांच्या प्रचारासाठी इथं जी सभा घेतली जात आहे त्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, तसंच उपस्थित असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते थोरात साहेब, ज्यांचं भाषण आपण सर्वजण ऐकण्यासाठी उत्सुक आहात असे संजय राऊत साहेब, ज्यांनी आपल्या शैलीमध्ये आपल्या सर्वांच्या अडचणी इथं मांडल्या असे मास्टर नितेशजी कराळे, उपस्थित सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर, पत्रकार, या भागातले सर्व स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीला कैलासवासी शिवाजीराव बापू नागवडे, कैलासवासी कुंडलिकराव तात्या जगताप, कैलासवासी सदाशिव अण्णा पाचपुते, कैलासवासी तुकाराम दरेकर सर यांच्या कार्याला, यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आपली ही जी भूमी आहे ती छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्पर्शाने पावन झालेली भूमी. आपल्या या भूमीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. अनेक संत या भूमीमध्ये होऊन गेले. संत श्री गीतेबाबा, तसंच श्री मोठादेवी, श्री गहिनीनाथ महाराज, श्री भगवान बाबा संत निळोबाराय, संत गोदर महाराज, तसंच स्वराज्याची जी लढाई खर्ड्यामध्ये झाली ती आपली हीच भूमी. क्रांतिकारक राघोजी भांगरे त्यांची हीच भूमी. तसंच ज्या ठिकाणी आपण सर्वजण बसलो आहोत याच्या जवळच श्री शेख मोहम्मद महाराज यांची समाधी आहे. यांनी आपल्या सर्वांना काय संदेश दिला? एकोपाचा संदेश दिला. भेदभाव न करता माणुसकी जपण्यासाठी कसं कार्य करायचं या सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं. भागवत संप्रदाय आपल्याला हेच सांगतो, वारकरी संप्रदाय हेच सांगतो, सर्व थोर व्यक्ती शिवशाहू फुले आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा आपल्या सर्वांना एकच सांगितलेलं आहे, सर्व भेद बाजूला ठेवा, एकत्रित या, एकामेकांच्या हितासाठी काम करा. काल भाजपच्या एका मोठ्या देश पातळीच्या नेत्याचं भाषण झालं असं आम्हाला कळतंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरमध्ये मोदी साहेब आले होते, गर्दी झाली होती, काही व्हिडिओ आमच्यापाशी आले. ज्या लोकांनी गर्दी केली ते थोडे लोक नंतर नाराज झाले. 700 रुपये ठरले होते, पण भाजपचे नेते लय करामती, ठरले 700 दिले 300. आणि बाहेर येत असताना ते जे काय घातलं होतं हातात, त्या पक्षाचं चिन्ह असणारे कार्यकर्ते काय म्हणत होते, आता फिक्स निलेश लंकेच खासदार असे तिथे असणारे जे लोक तिथे गेले होते असं ते सांगत होते. काही लोकांना विचारलं तुम्ही आला कशाला, ते म्हणाले दुष्काळाची परिस्थिती, सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, जिथं इथं आम्हाला 4-5 पैसे मिळतात तिथं आम्ही जात असतो, त्यामुळे गावातून कोणच येत नव्हतं, मग गर्दी कशी करायची, मग पैसे देऊन गर्दी करायची, म्हणून आम्ही 700 रुपये तिथं घेतले, नाही तर आम्हाला 300-400 रुपये दिले आणि आम्ही तिथं आलो. काल तुम्ही मोदी साहेबांचं जर भाषण ऐकलं असेल, 24 मिनिटं बोलले, 24 मिनिटं, आणि त्या 24 मिनिटांमध्ये आपल्या या भागासाठी, आपल्या या शेतकऱ्यासाठी, या युवांसाठी, आपल्या माता भगिनींसाठी काहीतरी देतील अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती, पण तसं न होता 17 मिनिटं त्यांच्या भाषणामध्ये ते काय बोलत होते, हिंदू मुस्लिम, म्हणजे कुठेतरी द्वेष पेरण्याचा प्रयत्न ते तिथे करत होते. आणि मग त्यांना असं वाटत होतं की या भूमीमध्ये जिथं अनेक संत होऊन गेले त्या भूमीमध्ये त्यांना कदाचित हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न त्यांनी जो केला त्याला यश मिळेल असं त्यांना वाटलं. मोदी साहेबांना जे वाटतं, भाजपला जे वाटतं ते होणार का या भूमीमध्ये? पुढच्यांना वाटतंय होणार नाही, मागच्यांना काय वाटतंय? आपली अपेक्षा काय होती? मोदी साहेबांनी कांद्यावर बोलावं, दुधावर बोलावं, शेतकऱ्यावर बोलावं, पाण्यावर बोलावं, हीच आपली अपेक्षा ना. पण ते काय बोलत होते एक तर मला कळतच नाही यंदा काय झाले. मोदी साहेबांच्या मोठ्या मोठ्या सभा होतात, पण त्या सभेमध्ये मोदी साहेब प्रश्न विचारतात की क्या लगता है आप सबको, मैं बोल रहा हूं वो ठीक बोल रहा हूं क्या? पुढून आवाजच येत नाही. परत त्यांना प्रश्न विचारायला लागतो, मैं जो बोल रहा हूं वो ठीक बोल रहा हूं क्या? शांत. मध्ये 2-3 कावळे फक्त ओरडतात, अशी परिस्थिती आहे. अहो जे वारं 2014ला होतं, 19ला होतं, ते आता बीजेपीचं वारं या देशामध्ये नाही राहिलं. मी तुम्हाला सांगतो, 4 जूनला आपण सर्वजण जेव्हा टीव्ही समोर बसलेलो असू तेव्हा तुम्हाला 3 गोष्टी बघायला मिळतील. एक, या भागाचे खासदार nilesh lanke हे कमीत कमी 2 लाखाली झालेले असतील, ही बातमी तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी महाविकास आघाडीचे 35 खासदार हे निवडून आलेले तुम्हाला सर्वांना बघायला मिळतील. आणि तिसरी गोष्ट, भाजपचा जो काय आकडा आहे 400 पार, ते 200 पार सुद्धा तिथं करणार नाहीत. आणि त्यांचे मित्र पक्ष जे कुठले असतील ते त्यांचे मित्र पक्ष असले तरी त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत ते जर कोणाचे मित्र असतील तर ते आदरणीय पवार साहेबांचे मित्र आहेत. त्यामुळे 4 जूनला आकड्याची अशी गडबड या देशामध्ये होणार आहे आणि ती गडबड कोण भाजपच्या विरोधात एकत्रित करून तुमच्या आमच्या विचाराची सरकार या देशामध्ये आणू शकतो तो फक्त एकच माणूस आहे, ते म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. मग मी इथं असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना, स्वाभिमानी लोकांना विचारतो की 35 खासदार तर येणारच आहेत आणि या मतदारसंघातून nilesh लंकेंना लीड मिळणारच आहे. माझ्या मतदारसंघातून सगळ्यात जास्त लीड मिळणार आहे. त्यामुळे माझा मतदारसंघाचं रेकॉर्ड तुम्ही तोडणार आहात का नाही तोडणार? नक्की का? मग कितीची लीड ठरली आपल्या सगळ्यांची? 3 लाख ओव्हरऑल, 60,000. शहराचं किती?
बोलतो बोलतो विषय. अहो पाण्यावर येतो ना, जरा पाण्यावर येतो. हे बघा, ती कुठली योजना, साखळी योजना ना, साखळी योजना मी आणल्यानंतरच फॉर्म भरणार असं कोण म्हणलं होतं? कोण म्हणलं होतं? मग आणली का योजना? मग भरला का फॉर्म? मग त्यांनी दिलेला शब्द जर पाळला नसेल तर तुम्ही काय करणार? काय करणार? तुमचा आवाज येत नाही, पण मी बोलतो ते योग्य असेल तर हात वर करा नंतर. ओके. अहो तुम्ही बघा यांच्या भाषणामध्ये, म्हणजे फडणवीस साहेब भाषणामध्ये काय म्हणतात माहिती का? सगळी भाषणं ऐका, रेल्वे बद्दल बोलतात, रेल्वे, रेल्वे आणि डब्बा. 4 नंतर डब्बाच होणार आहे भाजपचं, मी तुम्हाला सांगतो. अहो ते म्हणतात मोदी साहेबांची एक ट्रेन आहे आणि त्याच्यामध्ये विकासाचा डब्बा आहे. अहो मला त्यांना सांगायचंय, तुमच्या ट्रेनचं नाव करप्शन एक्सप्रेस आहे, त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास आहे, सेकंड क्लास आहे आणि जनरल डब्बे सुद्धा आहेत. जो जास्त भ्रष्टाचार करतो तेवढा चांगला डब्बा त्यांना मिळतो. आता बाकीच्यांचं मी बोलत नाही, पण या जिल्ह्यांच्या नेत्यांचं काय बोलायचं? फर्स्ट क्लासमध्ये आहेत का सेकंड क्लासमध्ये आहेत का जनरलमध्ये आहेत? कुठल्या क्लासमध्ये आहेत? फर्स्ट क्लासमध्ये आहेत का नाही? म्हणजे तुम्ही भाषण तर लोकांच्या हिताचं करत नाही, पण डब्बे, रेल्वे. अहो हे देवेंद्र फडणवीस साहेबांना काय झालं मला माहित नाही. ते काय म्हणतात, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही आम्हाला मतदान करू नका, मोदी साहेबांनी कोरोनाच्या काळामध्ये लस आणली म्हणून तुम्ही मतदान करा. अहो देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही 1970च्या आसपास जन्मला असाल, 1972ला पोलिओची लस आली, तुम्ही सुद्धा पोलिओची लस घेतली असेल. आणि पोलिओची लस कुणी विकसित केली तर ती काँग्रेसने विकसित केलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही करोनाच्या लसवर बोलता की मोदी साहेबांना मतदान करा, मी तर म्हणेल देवेंद्र फडणवीस साहेब, पोलिओची लस तुम्ही घेतली ते सुद्धा लहानपणी घेतली आहे आणि काँग्रेसचे तुमच्यावर उपकार आहेत. त्यामुळे याच्या पुढच्या ज्या कुठल्या सभा असतील तुम्ही कुठेतरी काँग्रेसचाच प्रचार केला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे नको त्या मुद्द्यावर त्या ठिकाणी बोललं जातं. अहो विखे पाटील साहेब मला काय म्हणतात की रोहित पवारवर मी कारवाई करणार. आता रोहित पवार कुठल्या कारवाईला घाबरलाय? सगळ्या तर कारवाई झाल्यात त्याच्याकडे. मी काय मुद्दा मांडला होता, तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला, त्याच्यात 30-30 लाख 20-20 लाख रुपये घेतले. मी मुलांच्या बाजूनेच बोलत होतो ना, मग का तुम्हाला एवढं वाईट वाटलं की रोहित पवारवर कारवाई करायची? मी अजून सुद्धा वाट बघतोय तुम्ही माझ्यावर कारवाई करायला.
पण मी जे बोललो ते चुकीचं कुठं होतं? मी कांद्यावर बोललो, दुधावर बोललो, बेरोजगारीवर बोललो, शिक्षणावर बोललो, विद्यार्थ्यांवर बोललो, महिला सुरक्षतेबद्दल बोललो आणि सगळेच नेते त्या ठिकाणी काय म्हणतात की कारवाई करायची करा, आम्ही घाबरत नाही, आम्ही लोकांबरोबर आहोत, आम्ही विचाराबरोबर आहोत आणि आदरणीय पवार साहेबांबरोबर आहोत. त्यामुळे.